मानस, तू काम करते, पोचा मारते, मम्मीला हेल्प करते? नाही करत मम्मीला हेल्प? काऊन नाही करत मम्मीला हेल्प? मम्मीला हेल्प करायची, पोचा मारायचा. मग पोचा मारायचा. चांगला पोचा मार. हो हो, स्टाईल स्टाईल चमकली पाहिजे. हो, माझा बाबू काम करते. बापरे, खूप कामाचा आहे. दे मामी मारतो पोचा. ठेवून दे कामाचा, कामावरून ठेवतं. मधा मधात करतं कामाच्या. हम्म? बेटा, देऊन दे मला. मी करते काम, तू नको करू. इथंच बसू? बर, ठीक आहे. तू काम करतं माझ्या वाटणीचं? ओ बा, सोना पिल्लू मा. बापरे, असं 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 असं. बापरे, ठेवून दे. बाबा कल्ला करते, बाबा कल्ला करते. ठेवून दे, ठेवून दे. सारा ओलं ओलं करून ठेवलं. ठेवून दे. हम्म, हम्म. होते एवढं काम नाही करू, पडून जाशील बाबू. ठेवून दे, ओलं ओलं केलं ते ठेवून दे. दाखव काम. कामाच्या मधामधात करतं. मी करतो, मी करतो. राहू दे बाबू, ठेव बरं, मला मारू दे पोचा. नो बेटा, असं नाही करायचं.